नमस्कार, pranahilling and occult science मध्ये मी सौ पूनम पाटील तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण ज्यांचा मूलांक 7 आहे त्यांचं प्रेडिक्शन बघणार आहोत नोव्हेंबर 2025 साठीचं. तर 7 हा मूलांक कुणाचा असू शकतो? 7 हा मूलांक ज्यांचा 7 तारखेला जन्म झाला आहे त्यांचा तर असतोच, पण ज्यांचा जन्म 16ला किंवा 25 तारखेला झालेला आहे त्यांचाही मूलांक हा 7च येत असतो. म्हणजे त्यांच्यावर केतुग्रहाचा प्रभाव हा आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने बघायला मिळतो आणि केतुग्रह हा अध्यात्माला रिप्रेझेंट करणारा ग्रह आहे. तर 7 मुलांकवाल्यांवर आपल्याला बरेचसे केतुग्रहासारखे गुण दिसतात. म्हणजे धाडशी, खूप, म्हणजे कुठलीही गोष्ट मिळवण्यासाठी ते काहीही करायला तयार आहेत. जसं की केतू त्यांना अमृत हवं होतं तर त्याच्यामुळे त्यांनी स्वतःची मानही कापली गेली तरी चाललं, पण त्यांनी अमृत मिळवूनच राहिले. असेच केतुग्रहवालेही असतात की त्यांना जर एखादी गोष्ट हवी असेल तर ते सगळ्या गोष्टींचा उपयोग करतील, पण हवं ते जॉब असेल, रिलेशन असेल, प्रत्येक गोष्ट ते मिळवूनच राहतात आणि खूप आध्यात्मिक पण असतात. तर आपण त्यांचं प्रिडिक्शन बघणार आहोत. प्रिडिक्शनशी रेझोनेट होण्यासाठी स्क्रीनवर डबल टॅप करायला विसरू नका आणि ह्या प्रिडिक्शनशी जॉईंट होण्यासाठी पटकन आपल्या आपल्या इष्टदेवतेचं नाव घ्यायचं आहे. मीही घेते तुमच्यासाठी. चला तर मग सुरुवात करूया नोव्हेंबर महिन्यातील प्रिडिक्शनसाठी. mulank 7 वाल्यांसाठी हा महिना कसा राहणार आहे हे आपण जाणून घेऊया. सगळ्यात अगोदर आपण करिअरसाठी बघणार आहोत की करिअरसाठी हा महिना mulank 7 वाल्यांना कसा राहणार आहे म्हणून. ह्या महिन्यामध्ये तुम्ही थोडे अंतर्मुख राहाल. म्हणजे आपण म्हणतो ना की तो मनातला सांगत नाही, ती मनातली बोलत नाही, ती म्हणजे मनातच ठेवते, असं थोडंसं. पण ह्याच काळामध्ये तुमचं इंट्युशन पॉवर ही खूप जबरदस्त राहणार आहे. म्हणजे काही पटीने तुमचं इंट्युशन पॉवर वाढणार आहे. आपण म्हणतो की बऱ्याचदा म्हणजे आपल्याला गट फिलिंग असते, ज्याला आपण सिक्स सेन्स म्हणतो की लेडीजमध्ये सिक्स सेन्स जास्त असतो, किंवा आपल्या बऱ्याचदा म्हणतो की यार मला काहीतरी चुकीचं वाटतंय, हो हे असं मला करावं असं वाटतंय. ही जी पॉवर असते ना, ही जी इंट्युशन पॉवर आहे, हे तुमचं ह्या महिन्याला खूप वाढणार आहे. त्याच्यामुळे त्याचा लाभ नक्कीच घ्या. जर तुमचं इंट्युशन कोणत्या गोष्टीसाठी तुम्हाला नकार देत असेल तर ती गोष्ट करू नका, किंवा एखादी गोष्ट सांगत असेल की चला तुमचं मन म्हणत असेल की ही गोष्ट आपण करायला हवी तर 110% करा. आता करिअरच्या बाबतीमध्ये तुमचा आत्मविश्वास हा खूप स्ट्रॉंग राहणार आहे आणि विशेष म्हणजे करिअर चूज करण्यासाठी हा तुमचा काळ खूप बेस्ट राहणार आहे. हा काळ तुमच्यासाठी करिअर डिसिजनसाठी खूप बेस्ट आहे. या काळामध्ये तुम्ही करिअरसाठी खूप गुड डिसिजन घेणार आहात आणि ते डिसिजन तुमच्यासाठी लाभदायकही असतील, हे पण गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. फक्त एवढंच आहे की मग असं होईल की भरपूर सगळं तुम्हाला एकट्यालाच करायचं आहे, कुणाच्याच आशेवर तुम्हाला राहायचं नाही आहे. पण हो, ही गोष्ट नक्कीच तुम्ही ते सगळं म्हणजे स्वतःहून स्वतःच्या अंगावर ओढून घेतायत काही गोष्टी, तर पण ओढून घेतल्यानंतर जे जॉबही करत असतील तर हा हे काम पण मीच करेल, ते काम पण मीच करेल, असं तुमचं नेचर ह्या महिन्यामध्ये असणार आहे. पण हो, याचा लाभही तुम्हाला तसा मिळणार आहे. शेवटी तुम्ही तुमच्या टार्गेटपर्यंत 100% पोहोचणार आहात हे पण आहे. तुम्ही जेही टार्गेट अचीव केलं असेल, जेही तुम्ही मनात ठेवलं असेल की मला हे मिळवायचं आहे, हा प्रोजेक्ट माझा असा सक्सेस झाला पाहिजे, तुम्हाला ह्या महिन्यामध्ये इम्प्रूव्हमेंट पाहिजे, सगळं होणार, मिळेल. खूप असं वाटेल तुम्हाला की खूप बर्डन आहे या गोष्टीचं, चालेल, पण तुम्हाला ती गोष्ट मिळणार आहे. आता आपण करिअरवाल्यांसाठी बघून घेऊया. गुड, करिअरवाल्यांसाठी छान आहे. फक्त सुरुवातीला तुम्हाला असं वाटेल की ही कुठलंही प्रोसेस तुमची खूप स्लो होत आहे, पण सडनली असा वेळ येईल 15-20 दिवसानंतर की तुमच्या कामाला ग्रोथ मिळेल, तुमच्या वर्कला ग्रोथ मिळेल, तुमच्या प्रोजेक्टला ग्रोथ मिळेल, तुम्हाला सडनली क्लायंट मिळतील, तुमचं वर्क इम्प्रूव्ह होईल, तुमचा बिझनेस हा सडनली ग्रोथ करेल. म्हणजे सडनली चेंजेस होण्याचे चान्सेस खूप जास्त प्रमाणात आहेत. पण स्टेबिलिटी खूप छान आहे, ग्राउंडेड राहाल आणि ग्राउंडेड राहावाही लागेल, इगो तुम्हाला घ्यावा लागणार नाही. असं म्हणजे एक लाईक अ मदर तुम्हाला व्यवसायाला सांभाळायचं आहे की तुम्ही ह्या व्यवसायाच्या आई आहात, असं म्हणजे जेंट्स असो लेडीज असो, आपल्या व्यवसायाला आपलं बाळ समजून तुम्हाला सांभाळावं लागेल त्या पद्धतीने. म्हणजे तो पडला उठला तरी त्याला तुम्हाला सांभाळून घेणं गरजेचं आहे. आणि जर तुम्ही ते केलं तर तुमचा वेगही खूप चांगल्या पद्धतीने वाढणार आहे आणि सक्सेसही खूप चांगल्या पद्धतीने मिळणार आहे. आता आपण रिलेशनशिपच्या बाबतीमध्ये जाणून घेऊ की ह्या महिन्याला तुमचं रिलेशन कसं राहणार आहे म्हणून. इन्फिनिटीचा महिना आहे, म्हणजे थोडं अप्स अँड डाऊन राहतील. म्हणजे जे जुने रिलेशन्स आहेत ना तुमच्यावाले ते थोडेसे डगमगू शकतात, जुने रिलेशन्समध्ये थोडे प्रॉब्लेम येतील. पण जर तुमचा समजदारपणा इथे मध्ये आणला तुम्ही आणि समजदारीने मोठ्या मनाने सगळ्या गोष्टी करण्याचा प्रयत्न केला तर ते रिलेशन तुमचं लॉंग टाईम चालू शकतं, सगळेच प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतात. फक्त तुम्हाला सगळ्या गोष्टी समजदारीने घ्यायच्या आहेत. तुम्ही जर असं म्हणत असाल की नाही मी काहीच समजदारी घेणार नाही, घ्यायचं असेल समोरच्याला घेईल, तर मग काहीच होणार नाही. प्रत्येक नात्यामध्ये नातं म्हटलं म्हणजे कधीतरी त्या नात्यासमोर नतमस्तक होणं खूप गरजेचं आहे. इथे असं चालत नाही झुकेगा नाही साला म्हणून. तर जो असं म्हणतो म्हणजे जो वाकला नाही ना तो तो मोडला जातो, त्याच्यामुळे वाकणं खूप गरजेचं पण असतं.
इगो बाजूला ठेवावाच लागणार आहे तुमचावाला. इगो जर आणला तर प्रत्येक नातं हे तुमचं तुटणारच आहे, लोक तुमच्यापासून दुरावणारच आहेत. आता आपण हेल्थच्या बाबतीमध्ये बघू की तुमची ह्या महिन्याला हेल्थ कशी असेल. स्लीप प्रोग्रेस जी आहे ना, म्हणजे तुमचं झोपण्याचा जो टायमिंग आहे, झोपण्याचा जो वेळकाळ आहे ना, तो तुम्हाला योग्य पद्धतीने सेट करावा लागेल. म्हणजे बऱ्याचदा तुम्ही खूप कमी झोपत असाल, तुम्हाला खूप कमी झोप येत असेल किंवा मग काही कारणास्तव तुम्हाला झोपायला वेळ मिळत नसेल अति कामामुळे, तर असं करू नका. स्लीप इम्प्रूव्हमेंट करावी लागेल. जर तुम्ही व्यवस्थित वेळेवर झोपले नाहीत, वेळेवर उठले नाहीत तर तुम्हाला बरेचसे आजार लागू शकतात. विशेषतः केतूवाल्यांना हाडांचा त्रास खूप जास्त होतो, कमरेखालचे प्रॉब्लेम त्यांना खूप जास्त होत असतात. म्हणजे गुडघे दुखणे, पाय दुखणं, पोटऱ्या दुखणं, कमरेमध्ये चबक भरली जाणं वगैरे ह्या जे प्रॉब्लेम्स आहेत हे खूप जास्त प्रमाणामध्ये होतात. जर हे व्हायला नको असं तुम्हाला वाटत असेल तर तुमचं स्लीप इम्प्रूव्हमेंट करा. बाकी ओव्हरऑल असं मोठा असा काही दुसरा आजार होणार नाही आहे, फक्त झोपेशी रिलेटेड प्रॉब्लेम होऊ शकतात आणि हाडांशी रिलेटेड प्रॉब्लेम थोडेफार होऊ शकतात. चला, mulank 7 वाल्यांसाठीचं प्रिडिक्शन तुम्हाला कसं वाटलं हे मला नक्की सांगा. आणि हो, आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट नक्की करा. तुमच्या कमेंट माझ्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत. आणि व्हिडिओ इथपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय गजानन.